नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा पाटील, प्राची कार मॉलचा संचालक, तुमच्यासाठी नवीन चॅनल घेऊन आलेलो आहे, My Car My Choice powered by Prachi Car Mall. या तर मित्रांनो, मी तुम्हाला नवीन कार मॉलचा आपल्या इंट्रोडक्शन देत आहे. आपला मॉल आहे सातपूर या ठिकाणी, पपाया नर्सरी पासून शंभर मीटर अंतरावर, लिंक रोडला. तुमच्यासाठी मी एक खास अशा लो बजेटच्या गाड्या घेऊन येत आहे. आपल्या नवीन चॅनलवर आपली पहिली गाडी ही लो बजेटमध्ये दोन हजार सोळाची रेनॉल्ट क्विड, सेकंड ओनर आपली गाडी आहे आर एक्स टी मॉडेलमध्ये. तुम्ही गाडी बघू शकता, गाडीचं इंटेरियर बघू शकता. गाडी पॉवर विंडो, गाडीला टच स्क्रीन आहे. गाडी बघू शकता तुम्ही, काय सुंदर कंडिशनमध्ये आहे. छान कंडिशनमध्ये अशी ही गाडी आहे. गाडीला घेऊन कोणत्याही प्रकारचं तुम्हाला काही काम नाही, काही नाही. वेल मेंटेन ठेवलेली गाडी आहे. गाडी आत्ताच जस्ट सर्व्हिसिंग पण झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही गाडी या, चेक करा, गाडी घेऊन जा. गाडीची ऑफर पण आपण खूप रिजनेबल ठेवलेली, दोन लाख पंच्याण्णव हजार ही ऑफर आहे आपली, निगोशिएबल आहे. व्यवस्थितरित्या साधारण म्हणजे कमीत कमी बजेटमध्ये तुम्हाला ही उपलब्ध करून देणार.